आपलं नाव सांगा.
मी रमेश फुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राचा मी सचिव आहो. आता पुढल्या महिन्यामध्ये नागपूर शहरात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या तयारी सुरू आहे. त्या अनुषंगाने मी उत्तर नागपूर विधानसभेसाठी माझी पूर्ण तयारी आहे. उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करण्याकरिता मी यावेळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी उमेदवारी मागितलेली आहे, ते मला मिळणार आणि मी उभा राहणार. आणि उभे राहिल्यानंतर मला माझ्या उत्तर नागपूरची जनता मला हमखास निवडून देईल अशी मला आशा आहे. त्याचं कारण हे की मागील एकोणीसशे नव्वदपासून मी ह्या संपूर्ण उत्तर नागपुरामध्ये अनेक विकासाचे कामं केलेले आहेत. अनेक विकासाचे कामासाठी मी झटलो आहे, अनेक आंदोलने केले आहेत. मग ते कुठलंही आंदोलन असो, राजकीय असो, शैक्षणिक असो की सामाजिक असो, हे सर्व आंदोलने मी केलेले आहेत. आणि त्यामुळे मागील तीस वर्षाचा मला माझ्या कार्याची पावती म्हणून उत्तर नागपूरची जनता मला निवडून देणार. त्यामध्ये विशेष रूपाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की उत्तर नागपुरामध्ये नागपूर सुधार प्रन्यासनी ई डब्ल्यू एस लेआउट घातलेले आहेत आणि त्या ई डब्ल्यू एस लेआउटमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा हे नाही करता फक्त लेआउट टाकून ठेवलेले आहेत. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारचे रोड नव्हते, इलेक्ट्रिकची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, चांगल्या अशा खेळासाठी मैदानं नव्हते, चांगलं असं गार्डन नव्हतं. आणि म्हणून मी एकोणीसशे नव्वदपासून नागपूर सुधार प्रन्यास नागपूर महानगरपालिकेला धडक मोर्चे दिले आणि त्या मोर्चेमध्ये मी ह्या संपूर्ण ई डब्ल्यू एस वस्त्यांचा विकास केला, झोपडपट्ट्यांचा विकास केला. ज्या ज्या वस्त एरियामध्ये ह्या सुविधा नव्हत्या, जर पाण्याची व्यवस्था नव्हती, इलेक्ट्रिकची व्यवस्था नव्हती, चांगले असे रोड नव्हते, गडर लाईन फुटलेल्या होत्या, गडर लाईनचं पाणी रोडवरून चालत होतं, तर अशा अनेक मी चांगल्या प्रकारे असे विकासाचे कामं केले आणि त्या माध्यमातून मी आज पुढे आलेलो आहो. त्याचे एक कारण हे सांगतो की मागील पंचवीस वर्षापासून ह्या उत्तर नागपुरामध्ये जे मागे आमदार खासदार होऊन गेलेले आहेत, ह्या आमदारांनी कुठल्याही प्रकारचं असं विकासाचे कामं असे केलेले नाही आहे आणि ते अर्धवट कामं सोडले किंवा अर्धवट न केलेले कामं मला ते पूर्ण करण्यासाठी, मला माझ्या उत्तर नागपूरचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी मी उत्तर नागपूरमधून उभा आहो. उत्तर नागपूर सुसज्ज आणि स्वच्छ सुसज्ज चांगला होण्याकरिता मी उत्तर नागपूरमध्ये प्रत्येक वस्त्यामध्ये एक मुलांकरता खेळाचं मैदान, सोबत एक गार्डनची व्यवस्था, प्रत्येक एरियामध्ये एक लायब्ररी, चांगला एक हॉस्पिटल आणि इंग्रजी माध्यमच्या, हिंदी माध्यमच्या, मराठी माध्यमच्या शाळा ह्या काढण्याचा माझा मानस आहे. तसं उत्तर नागपूरमध्ये एक जसं doctor Babasaheb Ambedkar convention centre आहे, त्याचप्रमाणे उत्तर नागपूरमध्ये एक त्याच प्रकारचं एक मोठं एक वाचनालय झालं पाहिजे. त्याच्यामध्ये एक चांगलं खेळाचं मैदान झालं पाहिजे आणि आपल्या उत्तर नागपुरातील दलित बांधव, मुस्लिम, बौद्ध, हिंदी, शीख, ईसाई या सर्व जातीच्या जाती धर्माच्या लोकांकरिता ते मैदान आणि ती लायब्ररी खुल खुले करण्याचं माझा मानस आहे. मी अनेक उत्तर नागपुरामध्ये ज्या ज्या घटना घडल्या, ज्या आमच्या बौद्ध बांधवावर किंवा मागासवर्गीय समाजावर ज्या अन्याय झाला, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी माझ्या परीने नेहमी आंदोलने केली. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला मराठवाडा विद्यापीठ नाव द्यायचं होतं, तेव्हा रा तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते. मी तेव्हा शरद पवार साहेबांमध्ये त्यांच्या पक्षामध्ये काम करत असताना मी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नागपूर विद्यापीठ औरंग मराठवाडा विद्यापीठाला मिळण्यासाठी मी त्यांच्या विरोधात आंदोलन केले. त्याचप्रमाणे उत्तर नागपूरमध्ये आम्ही आंदोलने केली की अंबाझरीचं जे उद्यान आहे, काही समाजकंटकांनी अंबाझरीचं उद्यान उद्ध्वस्त केलं, त्यासाठी आम्ही आंदोलने केली. नारा पार्कचा एकशे तीस एकर जमीन महाराष्ट्र शासनाने सोडली, तर काही वा समाजकंटकांनी, काही अति बिल्डरनी तिथली अर्धी जागा आपल्या घशात घात घातली, त्याच्यासाठी आम्ही आंदोलने आता करत आहोत. अशा विविध प्रकारचे आम्ही आंदोलनं करत का करत आहोत. यापूर्वी जे आमदार खासदार होऊन गेले यांनी कुठल्याही प्रकारच्या विकासाचे कामं केलेले नाही, सर्व आपले घरं भरलेले आहे आणि त्यामुळे उत्तर नागपूरचा विकास हा खोळंबलेला आहे. त्या उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करण्याकरता मी या वेळात उत्तर नागपूरमधून विधानसभेसाठी उभं राहणार आहोत आणि लोक मला निवडून देतील. जनता माझ्या पाठीशी आहे, जनतेची शुभेच्छा सदिच्छा माझ्या पाठीशी आहे आणि मी उद्या आमदार उत्तर नागपूरचा म्हणेल आणि उत्तर नागपूरचा सर्व विकास करणार, ही माझी मी आपल्याला हमी देतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.